बलराम मिरची पाहू शकता. ही किती गेली? 455, 455 रुपये कॅरेट. बलराम आहे नाही, ओमेगा प्लस त्याच्यासारखी दिसते. 455 रुपये कॅरेट, ओमेगा प्लस व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 455 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 580 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मिरची, 580, 580 रुपये कॅरेट मिरची. 580 दादा, 580 रुपये कॅरेट. 315 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे मित्रांनो, 315, 315 रुपये कॅरेट, 315 रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे, 315 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे, 315 रुपये. 415 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, भरता वांगे. वडा वडा वडा, 415 रुपये कॅरेट भरता वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 12 किलो भरती, 415 रुपये कॅरेट. 575 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे. ते नाही, तो व्यापार आहे. 575 रुपये कॅरेट. ओ या, 575 रुपये कॅरेट. अशी. नमस्कार सेठ.
नमस्कार.
एकदम 575 केलंय.
575.
हा, चांगला भाव आहे वांग्याला, भरते वांगे.
चांगला भाव गेला. भरता वांग्याला चांगलाच भाव आहे.
हा, 575 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, 313 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे 313, 313 रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 313. 322 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 322 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे 322, 322 रुपये कॅरेट. 211 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, वांगे 211, 211 रुपये कॅरेट, 211 रुपये कॅरेट. 241 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 241 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो, काय भाव गेली?
241 हे हां कॅरेट.
वांगे
270 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो वांगे.
काय भाव गेली?
270, 270 काय अशा प्रकारचा माल मित्रांनो वांगे 270 रुपये कॅरेट. 211 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गावठी वांगे.
तीन याला आहे.
211, 211 रुपये कॅरेट. 211 रुपये कॅरेट गावठी वांगे. 342 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे मित्रांनो. 342, 342 रुपये कॅरेट गावठी वांगे. 380 रुपये कॅरेट अशा शकता मित्रांनो. 380 रुपये कॅरेट कारले. 380 रुपये कॅरेट. रुशनच आहे ना दादा हे? रुशन आहे ना? 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 430, 430 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. 430. नमस्कार माऊली, किती कॅरेट आणले कारले आज? काय भाव गेले?
आज 461 रुपये गेले.
461 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी. कोणता माल आहे?
उशाने.
हा का? हाच ना? चार किती तोडा आहे दादा?
आता सहावा तोडा आहे ना.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही शहाच आहे.
तालुका?
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा, धन्यवाद. 461 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. चला, 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 530, 530 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. राधिका, राधिका तर भेंडीची व्हेरायटी राहते.
नाही नाही नाही, काकडी एक नंबर व्हरायटी.
काकडी पण आली तर चांगले गेले. 390 रुपये कॅरेट काकडी, राधिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगले गेले. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? राधिका व्हेरायटी काकडी 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 440 रुपये कॅरेट राधिका व्हेरायटी काकडी, 440 रुपये कॅरेट. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी मित्रांनो. किती तोडा आहे हो दादा? तोडा किती आहे? दुसरा. दुसरं. चांगली गेली ना? 570. चला, बरी आहे. ठीक. 812 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 812 रुपये कॅरेट. 862 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 862 रुपये कॅरेट. 862. 875 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 875, 875 रुपये कॅरेट काकडी.
875 रुपये कॅरेट. 452, 452 गेला. कोणती व्हेरायटी हो? हा, माहीत नाही. 452 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 452 रुपये कॅरेट. 452. 5 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 505 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 505 गेला. 505. हा, 505. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे हो? आरती. आरती व्हेरायटी. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी 400 रुपये कॅरेट. गिलकी 459 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 459 रुपये कॅरेट. 459 रुपये कॅरेट. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 140, 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 140 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 170, 170 रुपये कॅरेट. हो, नमस्कार. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 184 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 184, 184 रुपये कॅरेट. 184 गेली.
184.
माल चांगला आहे ना. 184 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोणी ये पाप्या तो तुला विचार काय भाव
दादू, काय भाव झाला कांदा आज? काय भाव? 350 रुपये कॅरेट आणि 20 किलो भरती.
हो.
<laughs> 300 ते 350.
4ला अपलोड होईल का?
हां हां, नाही, 6 वाजता.
300 रुपये आले.
हां, 300 ना, 300. ओके, 300. 350 का हो? बरी आहे ना भेंडी, काय चांगली आहे ना.
कवळी भेंडी दादा.
हां, बरी आहे ना, चांगली आहे ना.
दोनच.
350 रुपये कॅरेट, 10 किलो भरती अशा प्रकारचा माल. 300, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो.